गावाकडील पद्धतीची चटकदार आंबट चुक्याची भाजी. ही आंबट चुक्याची भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागते. भाज्या निवडून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. दोन वाटी चिरून घेतलेली चुक्याची भाजी, एक वाटी चिरून घेतलेली शेपूची भाजी, नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, पाव वाटी शेंगदाणे, काप केलेलं ओलं खोबरं पाव वाटी, तूर डाळ पाव वाटी, थोडासा गूळ, एक चमचा बेसन पीठ. सर्वात आधी कुकरमध्ये चिरून घेतलेली चुक्याची भाजी घालायची, चिरून घेतलेली शेपूची भाजी घालायची, धुवून घेतलेली तूरडाळ घालायची, शेंगदाणे घालायचे. एक ग्लास पाणी घालून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. आता मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची घालायची, लसूण घालायचा, पाणी न घालता हे जाडसर वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता वाटण तयार झालं आहे. आता कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून चमच्याने थोडं हटून घ्यायचं. एका वाटीत भाजीतीलच थोडं गरम पाणी घेऊन त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालून एकजीव करून घ्यायचं. जर आपण हटलेल्या भाजीत डायरेक्ट बेसन पीठ घातलं तर गुठळ्या होतात, म्हणून असं एका वाटीत थोडं पाणी घेऊन बेसन पीठ एकजीव करून घ्यायचं आणि हटलेल्या भाजीत घालायचं. चमच्याने परत हलवून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवून एक पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडलं की मिरची लसणाचं वाटण घालायचं. पाव चमचा हळद घालायची. थोडंसं परतून घ्यायचं. खोबऱ्याचे काप घालायचे, ते सुद्धा तेलात थोडं परतून घ्यायचं. आता यामध्ये शिजवून घेतलेली भाजी घालायची. जर तुम्हाला भाजी वाढवायची असेल तर गरम करून पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही.
चवीनुसार मीठ घालायचं. ही भाजी थोडी आंबट असते म्हणून थोडा गूळ घालायचा. म्हणजे आंबट गोड अशी ही चुक्याची भाजी खूप छान लाग माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तयार झाली आहे बघता क्षणी आवडेल अशी आंबट गोड चुक्याची भाजी. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चुक्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.